श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे बायकोची साथ. सकाळचे सात वाजले होते. पुण्यातील छोट्या दोन मजली घरात नेहमीसारखं गजबजलेलं वातावरण होतं. खालच्या मजल्यावर रोहनचे आई-वडील, वरच्या मजल्यावर रोहन, मीनल आणि त्यांचा पाच वर्षांचा मुलगा विराज राहत होते. घर मोठं नव्हतं, पण उबदार होतं. पायऱ्यांवर जुन्या लाकडी रेलिंगला फुलांच्या माळा अडकवलेल्या होत्या. स्वयंपाकघरातून तेलातल्या फोडणीचे आवाज, दारातल्या घंटांचा टणटण आवाज, रेडिओवर आकाशवाणीचं गाणं, राधा ही बावरते. मीनल गॅसजवळ उभी होती. एकीकडे चपाती भाजत होती, तर दुसरीकडे विराजच्या शाळेचा डबा भरत होती. तिचा चेहरा दमलेला दिसत होता, पण डोळ्यांत निखळ काळजी. तेवढ्यात मागून आई-सासूबाईंचा आवाज आला. "अगं मीनल, दूध उतू जातंय बघ, लक्ष कुठं असतं गं तुझं? " मीनल पटकन वळली. गॅसवरचं भांडं बाजूला केलं. डबा भरण्यामध्ये गॅसकडे थोडं दुर्लक्ष झालं. पण लक्ष्मीबाई लगेच टोमणा मारल्याशिवाय राहिल्या नाहीत. "घरकाम डोळसपणे करायचं असतं. आजकालच्या मुलींना काही समजत नाही. रोज सांगावं लागतं. बाहेरची नोकरी वगैरे सुचते, पण घर नीट सांभाळायचं कसं ते कधी कळत नाही." हे ऐकून मीनल गप्पच राहिली. घरात येऊन आठ वर्षं झाली होती, पण आई-सासूबाईंचे असे टोमणे तिला रोज ऐकावे लागत होते. "घराची जबाबदारी तुझी आहे, बाहेरची नोकरी सुनेला शोभत नाही" हा वाक्यप्रयोग तर तिला तोंडपाठ झाला होता. ती हसून दाखवायची, पण आतून तिचं मन विदीर्ण व्हायचं. तिच्या शैक्षणिक कर्तृत्वाचं महत्त्व घरात कुणालाच दिसत नव्हतं. त्या रात्री सगळे झोपल्यावर मीनल खिडकीत बसली होती. दिव्यांचा मंद प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडत होता. तिच्या हातात एक फाईल. त्यात तिने स्वतःचं रेझ्युमे ठेवलं होतं. "मी एमबीए करून काय केलं? बाबांनी कर्ज काढून शिकवले. माझं शिक्षण स्वयंपाकघरात हरवून जाईल का? मला नोकरी करायचीच आहे. हे माझं स्वप्न आहे." तिने स्वतःशीच ठामपणे पुटपुटलं. पुढच्या आठवड्यात एका नामांकित कंपनीत इंटरव्ह्यू होता. मीनलने अर्ज केला होता. घरात कुणालाच सांगितलं नव्हतं. सकाळी घरकाम करून, मुलाला शाळेत सोडून ती परत येऊन आरशासमोर उभी राहून बोलण्याची स्टाईल तपासायची. रोहनला तिचे हे प्रयत्न दिसत होते. एकदा त्याने विचारायचं ठरवलंही, पण थांबला. तो जाणून होता, मीनलच्या मनात काहीतरी मोठं चाललंय. तो दिवस उजाडला. सकाळी नेहमीसारखी लगबग. मीनलने सगळ्यांना नाश्ता करून दिला. मुलाला शाळेत सोडलं. मग घाईघाईने स्वतःला तयार केलं. फॉर्मल ड्रेस, व्यवस्थित बांधलेले केस, हातात फाईल. लक्ष्मीबाईंनी दचकून विचारलं, "आज एवढं सगळं नीटनेटके का? कुठे निघालीस?" मीनलच्या छातीत धडधड वाढली, पण ती पटकन सावरली. "थोडं मार्केटला जायचं आहे आई." आणि ती पळतच घराबाहेर गेली. मोठ्या बिल्डिंगमध्ये प्रवेश करताना मीनल घाबरली. रिसेप्शनवरचे लोक, रांगेत बसलेले उमेदवार, सगळं नवीन होतं. तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं. पण तिने मनाशी ठरवलं, आज नाही तर कधीच नाही. मला माझ्या आयुष्यासाठी हे पाऊल टाकायलाच हवं. मुलाखतीत प्रश्न आले, तुमचं करिअर ऑब्जेक्टिव्ह काय आहे? टीमवर्कबद्दल तुमचं मत काय? प्रेशरमध्ये काम कसं कराल? मीनलने आत्मविश्वासाने उत्तरं दिली. तिचा आवाज थोडा थरथरत होता, पण तिचं ज्ञान आणि तयारी झळकत होती. शेवटी पॅनलने स्मितहास्य करत सांगितलं, "कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्हाला नोकरी मिळाली आहे. उद्यापासून तुम्ही रुजू होऊ शकता." मीनलच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. तिला वाटलं, हे माझं खरं यश आहे. संध्याकाळी ती घरी आली. चेहऱ्यावर आनंद झळकत होता. जेवण झाल्यानंतर सगळे हॉलमध्ये बसलेले होते. मीनलने धीर करून सुरुवात केली, "सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. आज मी इंटरव्ह्यू दिला आणि मला नोकरी मिळाली आहे. मी उद्यापासून जॉईन होणार आहे." क्षणभर घरात शांतता पसरली. लक्ष्मीबाई टेबलावर हात आपटत म्हणाल्या, "काय? नोकरी? तुला सांगितलं होतं ना, घर बघायचं तुझं काम आहे, बाहेरचं जग तुझ्यासाठी नाही. घरची जबाबदारी सोडून तू बाहेर कामाला जाणार, ही काय पद्धत आहे?" त्यांचा आवाज इतका कठोर होता की विराज घाबरून आईच्या मांडीला बिलगला. मीनल गप्प उभी राहिली. तिच्या डोळ्यांत अश्रू दाटले, पण तिने हार मानली नाही. तेव्हाच रोहन पुढे आला. त्याचा चेहरा गंभीर होता. "आई, मीनलने चुकीचं काही केलं नाही. ती सुशिक्षित आहे. तिचे काही स्वप्न आहेत आणि ती पूर्ण करण्याचा तिला हक्क आहे. मी तिच्या बाजूला आहे." लक्ष्मीबाई संतापून म्हणाल्या, "घर, मुलगा हे सगळं कोण पाहणार?" रोहन ठाम आवाजात उत्तरला, "घर सगळ्यांचं आहे.
जबाबदारीसुद्धा सगळ्यांची आहे. आई, काळ बदललाय. आज स्त्री-पुरुष दोघांनी खांद्याला खांदा लावून चाललं पाहिजे. मीनलच्या डोळ्यातून अश्रू गळाले. तिने रोहनकडे पाहिलं. तिच्या ओठांवर हलकंसं हसू उमटलं. ती मनात म्हणते, ही नोकरी खरं तर माझ्यासाठी नाही, तर तुझ्यासाठी आहे. पुढच्या दिवशी मीनल लवकर उठली. अजून बाहेर अंधार होता. घरभर शांतता. तिने हळूच स्वयंपाकघरात प्रवेश केला. चहा बनवताना तिचं मन मात्र उत्साहाने धडधडत होतं. आजपासून माझं नवं आयुष्य सुरू होतंय, ती मनाशी म्हणाली. रोहन खाली आला. तो काहीसा चिंताग्रस्त दिसत होता. तयार आहेस ना? त्याने विचारलं. हो, पण मन थोडं घाबरतंय, मीनल हसत म्हणाली. रोहनने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तू खूप चांगलं करशील, मला ठाऊक आहे. लक्ष्मीबाई मात्र अजूनही नाराज होत्या. सकाळी नाश्ता करताना त्यांनी पुन्हा टोमणा मारला, मुलाला कोण सांभाळणार दिवसभर? घरातलं सगळं कोण करणार? नोकरी नोकरी म्हणता, पण घर मोडून टाकणार आहात तुम्ही. मीनल गप्प राहिली. रोहनने आईकडे पाहून शांत स्वरात उत्तर दिलं, आई, मीनलने लवकर उठून स्वयंपाक केलेला आहे. भांडेपण घासून ठेवलेले आहेत. स्वयंपाकघर पुसून ठेवलं आहे. आता फक्त कपडे धुवायचे बाकी आहेत. ते संध्याकाळीही धुतले जाऊ शकतात. मशीनमध्ये टाकले की धुवून निघतात. आई, आपण सगळे मिळून बघू. घर मोडणार नाही, उलट उभं राहील. ऑफिसमध्ये पहिला दिवस मीनलसाठी नवीन अनुभवांनी भरलेला होता. नवीन वातावरण, स्मार्ट सहकारी, व्यस्त वातावरण. तिला थोडा संकोच वाटला, पण ती हळूहळू कामात रमली. संध्याकाळी घरी परतली तेव्हा थकलेली होती, पण चेहऱ्यावर समाधान होतं. विराजने धावत येऊन आईला मिठी मारली. आई, आज कुठे होतीस? ऑफिसमध्ये गेले होते बाळा. आईने नवीन सुरुवात केली आहे. त्या रात्री जेवण झाल्यावर रोहन आणि मीनल छतावर बसले होते. थंड वारा, दूरवरचे दिवे. रोहन शांत होता. मीनलने विचारलं, काय झालं? एवढा विचारात का? रोहन थोडा वेळ शांत राहिला. मग म्हणाला, मला नोकरी आवडत नाही मीनल. ऑफिसचे राजकारण, टाइमपास हे सगळं माझ्यासाठी नाही. तुला तर माहीत आहे, माझं स्वप्न आहे स्वतःचा बिझनेस सुरू करण्याचं. मी बिझनेससाठी पैसे जमा केले आहेत, पण घर चालवण्याची चिंता आहे, म्हणून थांबतोय. मीनलने त्याचा हात धरला. रोहन, मग थांबू नकोस. तू बिझनेस सुरू कर. मी नोकरी करीन. मी घर सांभाळेन. रोहन तिच्याकडे पाहत थक्क झाला. तू खरंच एवढं करशील? हो, आपण दोघे मिळून हे करू. ही नोकरी मी माझ्यासाठी नाही घेतली, ती तुझ्यासाठीच आहे. मला तुझं स्वप्न माहीत आहे आणि त्यासाठीच मी नोकरी जॉईन केली होती. आता तुझं ते स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आली आहे." पुढच्या काही दिवसांत सगळं बदललं. मीनल सकाळी ऑफिसला जायची, संध्याकाळी थकून यायची, तरी घराची काळजी घ्यायची. घरी आल्यावर स्वयंपाक, साफसफाई, कपडे धुणे, उद्याचा स्वयंपाक, नाश्त्याची तयारी हे सगळं सुरू असायचं. रोहनने हळूहळू आपल्या बिझनेससाठी योजना सुरू केल्या. मार्केट रिसर्च, संपर्क, प्लॅनिंग. लक्ष्मीबाई मात्र सतत टोचत राहिल्या. "बघा, सून बाहेर धावते, घरातला गोंधळ वाढलाय, मुलाला वेळ नाही आणि माझा मुलगा नोकरी करतो तरीही हिला नोकरी करायची आहे. हे काही चालणार नाही." त्यांचा सूर कडक होता. रोहनने बिझनेस सुरू केला, पण सुरुवातीला तोटा झाला. पैसे अडकले, काही व्यवहार रद्द झाले. रोहन निराश झाला. रात्री तो शांत बसून राहायचा. मीनल त्याला धीर द्यायची, "अडचणी आल्या नाहीत तर यश गोड लागत नाही. मी आहे तुझ्यासोबत. आपण नक्की यशस्वी होऊ." एका रात्री रोहनने मीनलकडे पाहून हळू आवाजात म्हटलं, "तू माझ्या पाठीशी आहे म्हणून मला माझं स्वप्न पूर्ण करता येत आहे. तू नसतीस तर मी खूप आधी हार मानली असती." मीनलच्या डोळ्यांत पाणी आलं. "आपण जोडीदार आहोत रोहन. आयुष्याच्या प्रवासात सोबत चालायचं असतं, एकटं नाही." एके दिवशी अचानक रोहनच्या बिझनेसला मोठी संधी मिळाली. परदेशी क्लायंटने मोठ्या ऑर्डरसाठी संपर्क केला. घरात पहिल्यांदाच आशेचा किरण चमकला. रोहनच्या डोळ्यांत उत्साह होता, पण साशंकता देखील. "ही ऑर्डर मोठी आहे, पण रिस्कही आहे." मीनल ठाम आवाजात म्हणाली, "आपण प्रयत्न करूया. हीच ती संधी आहे जिची आपण वाट पाहत होतो." मीनलने त्यांच्याकडे शांतपणे पाहिलं. "घर उभं राहावं म्हणूनच आपण प्रयत्न करतोय. स्वतःवर विश्वास ठेवू." सगळे घरात बसलेले. रोहन क्लायंटसोबतच्या बैठकीची तयारी करत आहे. तणाव जाणवतो. मीनल त्याच्या शेजारी बसली आहे. तिच्या डोळ्यांत ठाम निश्चय आहे. रोहनच्या टेबलावर मोठी फाईल उघडी होती. त्यात परदेशी क्लायंटसोबतच्या व्यवहाराची कागदपत्रं होती. घरात तणावाचं वातावरण होतं. मीनल त्याच्या शेजारी बसून त्याला धीर देत होती. "रोहन, ही ऑर्डर मिळाली तर आपल्याला पुढे जायला पंख मिळतील. फक्त आत्मविश्वास ठेव." रोहनने मान हलवली, पण त्याच्या डोळ्यांत शंका होती. "मला भीती वाटते मीनल. जर चुकलं तर?
चुकलं तरी आपण सोबत आहोत, पण जमलं तर आपलं आयुष्य बदलून जाईल. काही दिवसांनी क्लायंटची मीटिंग झाली. रोहनने आत्मविश्वासाने प्रेझेंटेशन दिलं. मीनल त्याच्यासोबतच बसून होती. तिच्या नजरेतलं प्रोत्साहन रोहनला ताकद देत होतं. क्लायंटने शेवटी हात पुढे केला. डील मंजूर आहे. रोहनच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडला. मीनलने डोळ्यांनीच त्याला अभिनंदन केलं. त्या संध्याकाळी घरात उत्सवाचे वातावरण होतं. रोहनने आईला सांगितलं, "आई, मी बिझनेस सुरू केला आहे आणि आपल्याला पहिली मोठी ऑर्डर मिळाली आहे." लक्ष्मीबाई थोडं हसल्या, पण लगेचच म्हणाल्या, "ते चांगलं आहे, पण अजून पुढे पाहा. सुरुवात आहे फक्त." त्यांच्या आवाजात आनंदापेक्षा शंका अधिक होती. पुढच्या काही महिन्यांत रोहनचा बिझनेस हळूहळू उभा राहू लागला. दिवसरात्र त्याने मेहनत केली. मीनलने तिच्या नोकरीतून घराचा खर्च सांभाळला. विराजची काळजी, आई-सासूबाईंच्या गरजा, सगळं तिने नोकरीसोबत नीट सांभाळलं. रोहनचा व्यवसाय आता स्थिरावत होता. पहिल्या ऑर्डरनंतर आणखी ऑर्डर मिळत होत्या. क्लायंटचा विश्वास वाढत होता. एके दिवशी रोहनने ठरवलं, आईला सगळं सांगायचं. तो म्हणाला, "आई, मला एक गोष्ट सांगायची आहे. मी गेल्या काही महिन्यांपासून नोकरीत नाही. मी पूर्णवेळ बिझनेसमध्ये आहे." लक्ष्मीबाई चकित झाल्या. "काय? मग घर चाललं कसं?" रोहनने हसत उत्तर दिलं, "घर चाललं कारण मीनल नोकरी करत होती. तिच्या त्यागामुळे मला बिझनेसवर लक्ष देता आलं." लक्ष्मीबाई थबकल्या. त्यांच्या नजरेसमोर सुनेचा चेहरा उभा राहिला. घरकाम, मुलाची काळजी, नोकरी आणि तरीही रोहनला पाठिंबा. त्यांच्या डोळ्यांत पाणी आलं. त्यांनी मीनलकडे पाहिलं. "आजवर तुला मी रोखलं, नेहमी विरोध केला. पण खरं सांगायचं तर तूच या घराचा आधार आहेस." मीनल हळूच म्हणाली, "आई, मी घर मोडण्यासाठी नाही आले. मी हे घर उभं राहावं म्हणून प्रयत्न केला." लक्ष्मीबाई पहिल्यांदाच सुनेला मिठी मारतात. "माफ कर गं मीनल, मी तुला समजून घेतलं नाही. पण आज मला जाणवतंय, सासू आणि सुनांनी एकमेकींना समजून घेतलं तर एकमेकींची ताकद बनू शकतात, तर घर खरंच उभं राहतं." सासरे, रोहन आणि विराज दोघेही हे दृश्य पाहून हसले. घरात पहिल्यांदाच खरं समाधान पसरलं. बिझनेस आता उंच भरारी घेत होता. मीनलच्या नोकरीतून मिळणारा आत्मविश्वास रोहनच्या धैर्याला जोड देत होता. घरातला तणाव विरून गेला होता. लक्ष्मीबाई आता मीनलचा सन्मानाने उल्लेख करायच्या. एक दिवस त्यांनी स्वतःहून म्हटलं, "मीनल, आज मी तुझ्या ऑफिसला येऊ का? पाहू जरा तू किती छान काम करतेस ते."
मीनलच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडला. संध्याकाळी सगळे हॉलमध्ये एकत्र बसलेले. रोहन, मीनल, विराज, सासरे आणि लक्ष्मीबाई. घर शांत आणि समाधानाने भरलेलं. लक्ष्मीबाई म्हणाल्या, जेव्हा नवरा बायको एकमेकांचे ताकद बनतात, तेव्हा घर खऱ्या अर्थाने उभं राहतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.